हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आता सकाळचं सात वाजलेलं आहे आणि इकडे माझा आंघोळ तेन आवरलेला आहे. आज आहे मंगळवार आणि आता सकाळचे सात वाजलेले आहे आणि इकडे मी चहा प्यायला लागलो आहे. इकडे जे गॅसवर चहा झालेला आहे. इकडे मी आंघोळ झाल्यानंतर एक ग्लास पाणी पितो, मग नंतर चहा पिऊन आणि आज रानात जायचं आहे ज्वारी काढायला, म्हणून आता असं आंघोळ करून चहा पिऊन जायचं आहे. बाकीची कामं सगळं आल्यावरच करायचं आहे. चला आता इकडं मी चाललेलं आहे रानात. कसं लवकर गेलं तर काम होतंय, ऊन झाल्यानंतर काम होत नाही ते, म्हणून इकडं चाललेलं आहे आम्ही, मी आणि बाबा चाललेलो आहे. बाबा पुढं गेलेले आहेत. इकडं बघा शेततळ आहे, इथं आहेत बाबा काय करायला लागल्यात त्यांनी. ऊस अजून काढायचा आहे आणि इथं पण ऊसच लावायचा आहे, त्यासाठी हे काढल्यानंतर लावायचं आहे. इकडं आम्ही आलोय ज्वारीच्या रानात आणि हे ज्वारी शे शेजाऱ्यांचं आहे आणि हे आपलं ज्वारीचं तर इकडं काढायचं आहे ते. हे बघा आम्ही येऊन आता एवढं काढलेलं आहे. मी काढायला लागलो इकडं आणि मला बाबांनी दाखवलं असं काढायचं म्हणून. त्यांनी दाखवल्यानंतर मी मी पण काढायला लागले बघा कसं. आणि तुम्ही कसं करताय ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुम्ही कसं ज्वारी काढताय. हे असं काढायला लागले, हाताला ते लागायला लागलं तसं तसंच काढायला लागले. ते काढायलाच पाहिजे ते कसं जरा जास्त वाढलेलं आहे म्हणून. ज्वारी काय ह्या वर्षी जास्त आलेलं नाही. आम्ही पहिला आलो होतो तेव्हा किती हिरवंगार म्हणून किती छान होतं. मग ते तसं दिवस वाढेल तसं वाळायला लागलं आणि आहे थोडं थोडं राहिलेलं, आता घरापुरतं तर होईल म्हणून. बघा ज्वारीचं कणसं.
सगळ्या.
तर बाबा पण बघा किती फास्ट काढायला लागले, कारण त्यांना माहीत आहे ते सवय पण आहे, त्यांनी केलेली माणसं किती फास्टमध्ये काढायला लागल्या. चला इकडे ह्यांनी पण आलेलं आहेत. मी पाणी विसरलो होतो, पाणी घेऊन आलेलं आहे त्यांनी.
ಖರ್ಚಿನ ದಂಟನೆ ಬಂಡಸ್ಕೋದ.
आता झालेलं आहे, दहा वाजलेलं आहे, ऊन पण झालं आहे. मी म्हटलं चला जाऊया, माझं काम पण आवरायचं आहे, अजून स्वयंपाक नाश्ता त्यांचं गोळ्या पण द्यायचं आहे. म्हणून म्हटलं चला जाऊया. चाललेलं आहे घरला.
हाताला लागलेलं आहे, चरचरा लागले ती. आणि इकडं ऊस लावलं होतं, ते ऊसाला कसं हे आलेलं आहे, मुळा आलेला आहे ऊस. आता एक सव्वीस जानेवारीला लावलं होतं आम्ही. चला आता हातपाय धुवून घेतलं. पसारा बघा किती पडलेला आहे. आता नाश्त्याला काय तर करतो पहिला. चला मस्त नाश्त्याला काय बनवलं आहे, पोहे बनवलेलं आहे. या तुम्ही पण नाश्ता करायला. मस्त पोहे बनवलेला आहे. आता नाश्ता करून बाकीचं सगळं धुणं भांडी सगळं आवरतो, मग नंतर स्वयंपाक करतो. चला या तुम्ही पण नाश्ता करायला. बाबासनी आणि ह्यांना पण दिलेला आहे. पसारा बघा केवढा आहे, सगळं आवरायचं आहे मला. आणि इकडं बाहेर नाश्ता करायला लागलं बाबा आणि ह्यांनी, आणि ह्यांना पण सकाळची गोळ्या द्यायचं आहे.
Tudo batendo ಕೇಳಿಸ್ಕೊಂತೀವಿ.
त्याला नाश्ता झालं, मी बाहेर इकडं भांडी आणून ठेवलेलं आहे. आणि इकडं मोटर पण चालू करायचं आहे. चला पाणी भरून घेतो पहिलं. आतलं सगळं भरून घेतलं आणि बॅरल पण भरलं भरलं. आता इकडं पहिलं हे सगळं झाडू मारून घेतो. देवपूजा पण करायचं आहे, नंतर सगळं आवरून करतो. सकाळची कसं काम लवकर आवरलं तर बरं पडते. आता वाजले साडे दहा अकरा वाजलेलं आहे. रानातून जाऊन आलो, मग नाश्ता झालं, तर आता झाडू मारून सगळं भांडी तेन घासून घेतो. आजचं बाहेरचं सगळं लोटून काढतो. आता हे बाहेरचं सगळं काढतो. काल जरा कपडे ओलं होतं म्हणून घातलेलं होतं आत, आणि ते सगळं कपडे काढून ठेवतो. मग बाहेरचं पण सगळं लोटून काढायचं आहे. आणि इकडं बघा कपडे धुयाचं कपडे काढायला लागलोय. अजून एवढं कपडे धुवायचं आहे. काल किती कपडे धु होतं ते पण धुवून टाकलं. आज थोडं आहे ते पण सगळं धुवून टाकतो.
भांडी घासायला मी काय घेतलं आहे बघा, चुलीत राख आहे आणि त्यात जरा निरमा टाकलं आणि ते मिक्स करून आता भांडी घासतो. आणि चुलीतलं राख आणि निरमा असं टा भांडी घासलं तर चकचकीत होते चुलीवरची भांडी. सगळं आता भांडी घासून घेतो. भांडी केवढं पडल्यात बघा. आता हे भांडी घासून एवढं झालेलं आहे. अजून दोन पातेलं ते आहेत, तेवढं घासून ठेवतो. मग जरा उन्हात ठेवलं की मग वाळल्यावर नंतर लावायला येते. अजून कपडे धुवायचं आहे. ऊन केवढं झालं आहे बघा. कपडे बघा केवढं आहेत आणि आता ते सगळं भिजत ठेवतो निरम्यात घालून. आणि भिजत ठेवायचं नाही, निरम्यात घालून लगेच धुवूनच टाकतो. पहिलेच टा भिजत ठेवायला पाहिजे होतं. आणि हे दवाखान्यातलं कप कपडा आहे, हे पण आता धुवून टाकतो. आता ते दवाखान्यात आणलेलं तसंच ठेवायचं नाही, ते बारका कपडे धुईपर्यंत हे जरा भिजते, हे पण निरम्यात घालून ठेवतो. सगळं इकडे भिजत ठेवलेलं आहे आणि पाणी घेतो, धुवून टाकतो. ऊन तर केवढं <clears throat> झालेलं आहे, मग हे काम पण ठेवून चालत नाही. आणि संध्याकाळी जायचं आहे रानात. सकाळी थोडं काढून आलं आहे ज्वारी आणि संध्याकाळी पण थोडं काढायचं आहे, आणि कारण उद्या सण आहे. उद्या कसं पोळ्याच्या पौर्णिमा आहे, पोळ्या तेन करायचं असतं, सकाळी जायला मिळत नाही, म्हणून संध्याकाळी पण जाऊन थोडं काढून यायचं. आता पटपट धुणं धुवून टाकतो. अजून जरा स्वयंपाक काय तर करायचा आहे त्यांच्यासाठी. सकाळी नाश्ता करून दिले त्यांना, जरा आणि गरम काय तर करून द्यायचं.
जेवण गोळ्या त्यांनी घेणार आहेत अजून त्यांनी पण. धुवून टाकतो कपडे. चला इकडं घासलेलं भांडी लावलं, धुणं धुवून वाळत टाकलेलं आहे बाहेर, पूर्ण भरलेलं आहे, तेवढंच धुणं होतं. मी इकडं चपाती करतो पाच सहा, मग जेवण करतो आम्ही. इकडे जेवण त्यांनी गोळ्या घ्यायला लागल्यात आणि त्यांच्या गोळ्या बघा केवढ्या आहेत आणि किती मोठं मोठं आहेत. आणि त्यांचं ऑपरेशन कुठं झालं आहे ते पण दाखवतो तुम्हाला. मग मी व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा ह्यांचं ऑपरेशन कुठं झालेलं आहे, पाईप घातलेलं होतं आणि त्यांनी टाकी घातलेलं नाही, तसंच सोडलेलं आहे आणि ते असं जखम भरून येतं आहे म्हणून. चला परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.